की राजकारणामध्ये काय साहेब, आता साधा ग्रामपंचायतचा सदस्य झाला तरी ती बघते सरपंचाचा फोटो केवढा आहे आणि माझा केवढा आहे. ती आमच्या कधी आयुष्यात ती आलं नाही की बाबा फोटो मोठा आहे का बारका आहे, कोणी टाकलाय का नाही टाकलाय. आम्ही आमच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवतोय की चला आपण जर काम करत असू, प्रामाणिकपणे झटत असू तर 100% रोज एकच उद्देश असतो की दिवसाचं किमान 500-700 लोकांचं तरी मतदान रोज गोळा करायचं, त्याचं काम कुठल्या ना कुठल्या माध्यमातून करायचं आणि त्याच्यासाठी पूर्ण दिवस त्या ठिकाणी खर्ची घालायचा. कारण सामान्य माणसाला केलेली मदत सामान्य माणूस कधीही विसरत नाही साहेब. अनेक लोक तुमच्या पार्टीतली मंत्री केली, आमदार केले, खासदार केले, काही काळापूर्वी तर सीएमच्या रेसमध्ये सुद्धा असलेली माणसं साहेब, पण ती माणसं सुद्धा केवळ आता राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येत नाही म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसारख्या माणसाला सोडून त्या ठिकाणी कशा पद्धतीने भाजपवासी झाले हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी जवळून बघितलं साहेब. आणि हा फरक आहे त्याच्यामध्ये आणि आमच्यामध्ये. आज बरंचसं बोलत असताना मला मगाशी बसल्यावर त्यांनी सांगितलं की शिक्षकाला काहीतरी पैशाचा आमिष दाखवायला चालू आहे. आता खरं आहे का खोटं आहे माहीत नाही, पण मला वाटतं इथल्या शिक्षकाला पैशाचा आमिष दाखवण्यापेक्षा त्या तेरणा ट्रस्टच्या 6-6 महिने झाले त्या कर्मचाऱ्याच्या पगारी झाल्या नाहीत, ती बिचारी बोंबलते. तर आता त्यांना काय जाहीररित्या म्हणता येत नाही, ती मला हळूच फोन करून सांगते, दादा तुम्ही काहीतरी म्हणा की म्हणजे थोडं आमच्या पगारी होत्या इकडं. मला वाटतं त्या बिचाऱ्यांच्या पगारी दिल्या तर बरं होईल. आणि हा जिल्हा पैशाच्या बाबतीत, पैशाच्या घमंडीवर, पैशाच्या ताकदीवर जर कोण राजकारण करायचा प्रयत्न केला तर ते जे पैसे खर्च करून कसा माज जिरवायचा ह्या जिल्ह्यापेक्षा दुसऱ्या जिल्ह्याला महाराष्ट्रात ज्ञात नसेल इतकं ह्या जिल्ह्याला माहिती आहे.